आज आपण दादरसारख्या गजबजलेल्या विभागामध्ये आहे. या इन्शुरन्स एल आय सीच्या इमारती आहे. ह्याची परिस्थिती बघा, कॅमेरामन हे परिस्थिती दाखवा. इकडची परिस्थिती बघा काय, ह्या ठिकाणी माणसं क- रहिवासी कसे रा राहतात आहे. खरोखरच आपले महाराष्ट्र सरकार व भारत सरकार ह्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. नक्की ह्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, आपण इकडचे जे रहिवासी आहेत ह्या रहिवाशांकडून नक्की इकडची परिस्थिती काय आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मैं Mukesh Shah, L T O W का जनरल सेक्रेटरी, जीवा जोशी निवास दादर पश्चिम से आपको ये बताना चाहता हूँ कि जिस बिल्डिंग को L I C safe, secure और ये मानती है जो लोगों के रहने लायक है, मैं बताना चाहता हूँ कि उसकी हालत क्या है. आप एल I C K chairman को बोलिए इस बिल्डिंग में आए और यहाँ पे रहे. ये आप देख सकते हैं बिल्डिंग की हालत क्या है. और जैसे कि आप देख रहे हैं, ये सारे लोग जो यहाँ पे खड़े हैं एल I C के तकलीफ के अंदर इतने पचास वर्षों से जूझ रहे हैं और इसका कोई समाधान हो नहीं रहा है. तो आप प्रेस वालों, जो हम लोग बोलते हैं फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी है, उसके माध्यम से मैं एल I C से कहना चाहता हूँ, ये जो अत्याचार है लोगों पर जो आप कर रहे हैं पिछले पचास वर्षों से, उसको बंद कीजिए.
सदतीस रुपये होतं.
आता किती? चार हजार
आई आता चाळीस रुपये झालं.
चार हजार.
वय किती आहे तुमचं?
Seventy seven.
सबसे नई बिल्डिंग है जीवन ज्योत, जो सिर्फ साठ बरस पुरानी है. जो आप देखेंगे एल I C building के मुकाबले एक ताजमहल है, उसको बिल्डिंग को डिक्लेयर किया है अनसेफ, सेफ डिक्लेयर किया हुआ है, क्योंकि एल I C चाहती है कि वहां पे रीडेवलपमेंट हो. एल I C के सारे के सारे टेनेंट वहां पे रहते हैं, सिर्फ दो जो टेनेंट है वो बाहर के, वो भी केस सुप्रीम कोर्ट में चल रहा है. एल I C जिस बिल्डिंग का रिडेवलपमेंट करना चाहती है उसको अनसेफ बोलती है, जिस बिल्डिंग का आप डेवलपमेंट नहीं करना चाहती है उसको बोलती है सेफ है. तो ये मैं आपको सेंट्रल गवर्नमेंट, स्टेट गवर्नमेंट को बोलना चाहता हूँ, ये सौ बरस से जो जो पुरानी बिल्डिंग हो चुकी है, कल अगर यहाँ पे कोई गिर जाए, कोई बिल्डिंग गिर जाए, कोई मर जाए, इसकी जिम्मेदारी लेगा कौन? एल I C, state government या सेंट्रल गवर्नमेंट? इसका जवाब हम लोग को चाहिए. जय हिंद, जय महाराष्ट्र. We want justice. We want justice. Vande Vande.
आता आपण दादर पूर्वेला आहोत. इकडच्या देखील रहिवाशांचे काय समस्या आहे आपण बघूया.
मिनर्वा मेन्शनमध्ये आम्ही बासष्ट वर्ष, मी माझी आता हयातीमध्ये आहे, माझा रनिंग बासष्ट आहे. एल आय सी एवढी आम्हाला हरेसमेंट करते की एल आय सीनी कुठलीही आम्हाला सोयीसुविधा देत नाही आणि न देताही तीस हजार पंचवीस हजार भाडं जे म्हणेल तसं रेडी रेकनरप्रमाणे जे मागतात, आम्ही कुठल्या हिशोबाने द्यायचं? रिडेव्हलपमेंट झालीच पाहिजे.
आमच्या घराच्या लाद्या सुद्धा वर खाली वर खाली झाल्यात, म्हणजे त्या लाद्यांचा अक्षरशः आम्हाला चालताना पण आवाज येतो. मग आता त्याला रिडेव्हलपमेंट नाही बोलत, आता काय बोलायचं त्यांना?
तुम्ही काय बोलणार?
माझ्या आमचं आहे की माझ्या मिस्टरांची सात रुपये घेतले आणि नंतर आमच्या लिस्टचं हे करून पाच पस्तीस पस्तीस हजार चाळीस हजार रुपये लावतात आमच्यावर. हा कुठला ना त्यांनी काढलाय गव्हर्नमेंट?
आठ लाख कोणाला दिले?
आम्ही गव्हर्नमेंट एल आय सीला दिले आम्ही नावावर करायला आणि ते केलं त्यांनी. मग नावावर करून सुद्धा तुम्ही आमच्या लिस्टचं हे करून कसं घ्यायचा? पाच पाच वर्षासाठी हे करता, करिअर घेता दहा दहा वर्षासाठी, हा चुकीचं आहे. मिस्टर चार्ज कसले लावता तुम्ही? जर का आम्हाला पाण्याची सोय नाही, नाळाची सोय नाही, लाईटची सोय नाही आहे, पॅसेजमध्ये संडासला टमरे घेऊन जावं लागतं. ह्या कारणामुळे आमच्या मुलांचे लग्न पण होत नाही आहेत, कारण ही बिल्डिंग मोड कोणी मुलगी लग्न द्यायला तयार नाही आहे. कसे लोक राहणार? आजकालच्या मुली राहू शकतात काय घाणेरड्या याच्यामध्ये? मग काय एल I सीवाले काय करतात? का उल्लू बनवताय आम्हाला ही लोकं?
तुम्ही काय बोलणार?
जबरदस्तीने आणि फसवणुकीने हे लोक लीज ॲग्रीमेंट करतायत, जी इकडे ॲप्लिकेबल नाही आहे. दुसरी गोष्ट ही अशी आहे की लिगल हेअर्स जे आहेत त्यांचीही फसवणूक होते. Legal heirs, those who are staying for last more than eighty and ninety years, forefathers, grandfathers त्यांच्यापासून आम्ही राहत आहेत आणि आज जर आम्ही नावावर करायला जातो बोलता तर लीज लीज कशी होऊ शकते? महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्ट आहे त्याच्यासाठी, त्याच्या आधी आणखी नाईन्टीन फिफ्टी सिक्स ॲक्ट आहे. आम्ही त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही बस त्याच्यामध्ये आम्ही त्या रूलमध्ये बसतो. मग लीज का साईन करायची सांगा? आणि लीज नंतर भाडेवाढ म्हणजे that is very ad hoc, म्हणजे तीस हजार चाळीस हजार असे असे भाडे कोण भरणार?
तुम्ही काय बोलणार? तुम्ही काय बोलणार?
Same same. जर का तुम्ही रेंट किती वाढवताय, नुसतं कंटिन्युअसली रेंट वाढवतच चाललेत, कसं परवडणार आम्हाला हे रेंट भरायला? जर का एक मेंबर असेल कमवणारा तर इथनं पंचवीस हजार तीस हजार रुपये रेंट कसं भरणार मंथली?
आणि सगळे रहिवासी
आमचं म्हणणं आहे, बाकी काय.
तुम्ही काय बोलणार?
अजूनही गुलामगिरी गुलामगिरीमध्ये जगतो असं वाटतं आम्हाला, कारण की अजूनही स्वातंत्र्य मिळालं नाही आहे. एल आय सीपासून खूप त्रास होतो आहे. या बिल्डिंगमधले अनेक पिढी होऊन, दोन पिढ्या होऊन गेल्या या बिल्डिंगमधून, पण अजूनही काही असं होत नाही.
तू काय बोलणार?
भाडेवाढ एल आय सीकडनं फार होते, एवढी इन्कम पण मंथली नाही आहे. भाडेवाढ भाडेवाढ
खरोखरच आपण बघितले या ठिकाणी गंभीर अशी परिस्थिती इमारतींची आहे, तर ह्या इमारतीचा पुनर्विकासच झाला पाहिजे असे इकडच्या रहिवाशांची मागणी आहे. बघूया भविष्यामध्ये निर्णय काय होतो. Rajesh Shinde, twenty four Divya Maharashtra news, Mumbai.
गई गिरने वाली बुढ़े आदमी की कीमत ज़्यादा होता है, कम होता है?
कम होते बरोबर.
भगा देते कंपनी से उसको, रिटायरमेंट करते, रिटायरमेंट.
इकडे आता दोन दिवस झाले आमच्याकडे पाणी नाही आहे, मोटार बंद आहे. एल आय सी काही मेंटेनन्स करायला बघत नाही आहे ना. इकडे झाडूवाला आहे किंवा ते पण आम्ही मेंटेनन्स स्वतः करतो आहे. म्हाडाने आम्हाला सेवन्टी नाईन एची नोटीस दिली असून एल आय सी पुढे रिडेव्हलपमेंटचं बघत नाही आहे. त्यांचं फक्त एकच हेतू आहे की लोकांना इव्हिक्ट करून हेच घर त्यांच्या नावावर करायचं.
तुम्ही काय सांगणार?
आम्हाला सुद्धा रिडेव्हलपमेंट हवं आहे आणि खूपच त्रास आहे. पाणी लिकेज होतं आहे, वाळवी सगळीकडे लागली आहे भिंतींना, त्यामुळे म्हणजे वास बीस सगळं सगळ्याचाच प्रॉब्लेम आहे.
तुम्ही काय बोलणार?
I want justice and I want redevelopment because it, we are having lot of trouble in this building. So please do something for us.
Somebody, somebody talk about lease, lease.
तुम्ही तुम्ही काय बोलणार?
हां, आम्ही इथे अनेक वर्षापासून संघर्ष करतो आहे. मी माझं नाव महेंद्र धारोड आहे. मी जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले आहे ना याच्या पाठीमागे पडलेलो आहे. एल आय सीबरोबर अनेक वेळा कॉरस्पॉन्डन्स पण केलेला आहे. आपले खासदार आहेत त्यांच्याबरोबर कॉरस्पॉन्डन्स केलेला आहे, पण कोणाचा काही रिस्पॉन्स प्रॉपर येत नाही. आणि बिल्डिंग हे भाटियानी बांधली होती नाईन्टीन फिफ्टीला आणि एल आय सी आली नाईन्टीन फिफ्टी सिक्सला. म्हणजे एल आय सीला ही बिल्डिंग गहाणमध्ये मिळालेली आहे, मॉर्गेजमध्ये मिळालेली आहे. त्यांनी प्रॉपर्टी बांधलेली नाही, त्यांचा काही हक नाही. कुर्ला चर्चची हे आहे प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यावरती भाटियानी बिल्डिंग बांधली होती. भाटियानी लोन घेतली होती दिग्विजय इन्शुरन्स कंपनीकडनं आणि दिग्विजय इन्शुरन्स कंपनी जत्ते डाडे मर्ज झाली, म्हणजे नॅशनलायझेशन झाला म्हणून एल आय सी पिक्चरमध्ये आली. आणि आमच्यावरती चुकीने पी पी ॲक्ट लावतात, जेव्हा आम्हाला महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्टचा संरक्षण आहे. सुप्रीम कोर्टने पण त्याला मान्यता दिली आहे, पण सुप्रीम कोर्टच्या आदेशाला पण हे मान्य करत नाही एल आय सी. आणि स्वतःचेच कायदे लावतात की आम्ही ह्यांना घरं देणार नाही. आम्ही आमची मागणी फक्त एवढीच आहे की म्हाडाच्या अंतर्गत जे थर्टी थ्री सेवन स्कीम आहे त्याच्या अंतर्गत आम्हाला रिडेव्हलपमेंट करायची परवानगी द्यावी, जेणेकरून जे गरीब लोकं इकडे राहतात.
इसमें दो चीज़ें हैं, एक तो है लीज रिलेटेड। लीज रिलेटेड जो है तो ये बिल्डिंग है पागड़ी का, नाइनटीन सेवेंटी सिक्स म्हाडा एक्ट के हिसाब से पागड़ी से बिल्डिंग में लोग एंटर होते हैं, पागड़ी देते हैं। एल आई सी ने इनसे one time O T S O T S one time settlement charges लिए हुए हैं, लोगों को लीज पे लगाया हुआ है, दस दस साल की लीज हो रही है। उसके बाद P P act P P act basically L I C या उसके रिलेटेड जो भी कोई स्टाफ रहते हैं या गवर्नमेंट स्टाफ, उनके लिए ये एप्लीकेबल है। ये कोई भी रेसिडेंशियल के लिए एप्लीकेबल नहीं, फिर भी उनको ये इसमें डाला जाता है। तो बेसिकली हमारा तो हमारी तो डिमांड ये है कि ये लीज वाला जो चीज़ है वो निकलना चाहिए, वो है ही नहीं हमारे लिए एप्लीकेबल। और महाराष्ट्र रेंट कंट्रोल एक्ट के अंडर हम लोग आते हैं, तो वो हिसाब से जो प्रोविजन है वो आगे करे, या तो बेसिकली अगर वो भी ना हो तो रीडेवलपमेंट के लिए आज थर्टी थ्री सेवन के अंडर जो रीडेवलपमेंट करना है उसके अंदर हमको सेवेंटी नाइन ए का नोटिस दिया हुआ है। आज वो नोटिस को बाकी सारे जो बिल्डिंग्स है उसमें एस ओ पी लेके जा रहे हैं म्हाडा, और उसमें ही उनको चैलेंज किया जाए कोर्ट में, जो ऑलरेडी सेवेंटी नाइन ए notice हमारे राष्ट्रपति ने उसको मान्यता दी है, उसको ये लोग ठुकरा रहे और उसको ये कर रहे, तो उसके ऊपर ये होना चाहिए। और ये मतलब ये किनका ही नहीं सुन रहे। Thank you.